नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, आज आपणासमोर एक वेगळा टॉपिक घेऊन आलो आहे आणि मी दररोज आपल्या भारताच्या प्राकृतिक भूभागाची माहिती सांगणार आहे. आज माझ्याकडे हा प्राकृतिक नकाशा नाही, परंतु येणाऱ्या काळात आम्ही प्राकृतिक न नकाशाद्वारे भारतातल्या प्रत्येक विभागाची मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ती एक मालिकाच आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून तुमचे जे पाल्य असतील, तुमच्या पाल्यांना एम पी सी असेल, यू पी सी असतील, शिवाय शालेय स्तरावरील सुद्धा मुलांना हे सर्वच टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, ही एक मी तुम्हाला विनंती करतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण भारतातला एक महत्त्वाचा प्राकृतिक विभाग जो आहे तो आहे पश्चिम घाट. या पश्चिम घाटाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, पश्चिम घाट हा भारताच्या प्रामुख्याने पश्चिमेकडे अरबी समुद्राला समांतर पसरलेली एक पर्वतश्रेणी आहे आणि या पर्वतश्रेणीची लांबी ही सोळाशे किलोमीटर एवढ्या लांबीचा हा पश्चिम घाट आपल्या पश्चिमेकडल्या साईडला आहे. आणि <clears throat> या पश्चिम घाटाची उंची दक्षिणेकडे हळूहळू वाढत जाते. अगदी तापी नदीच्या दक्षिणेकडील भागापासून ते केरळच्या शेवटच्या टोकापर्यंत हा पश्चिम घाट पसरलेला आहे. आणि याची दक्षिणेकडे जसजसं जाऊ आपण तस तशी त्याची उंची वाढत जाते. साधारणतः सरासरी बाराशे मीटर उंचीचा हा पश्चिम घाट आहे. म्हणजे साधारणतः समुद्र सपाटीपासून एक किलोमीटर उंचीचा हा पश्चिम घाट आहे आणि लांबी सोळाशे किलोमीटर एवढ्या लांबीचा आहे. आणि याची रुंदी जी आहे साधारणतः शंभर किलोमीटर लांबीचा हा पश्चिम घाट आहे आणि प्राकृतिकदृष्ट्या भारताचा एक महत्त्वाचा विभाग आहे. हा केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र या सर्वच राज्यांना पर्जन्यमानावर त्याचा जबरदस्त असा परिणाम होतो. त्या घाटाची आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, पश्चिम घाट या महाराष्ट्रामध्ये साधारणतः याची लांबी सहाशे साठ किलोमीटर एवढ्या लांबीचा पश्चिम घाट हा महाराष्ट्राला लाभलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये हरिश्चंद्रगड, महाबळेश्वर, साल्हेर, त्यानंतर सर्वात उंच शिखर जे आहे ते कळसुबाईचं आहे. याची उंची साधारणतः सोळाशे शेहेचाळीस मीटर एवढ्या उंचीचं हे कळसुबाईचं शिखर आहे. जसजसं आपण दक्षिणेकडे जाऊ तसतसं या पर्वतश्रेणीची उंची वाढत जाते. दक्षिणेकडे केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या तिन्ही राज्यांना सीमांना टच करणारं एक शिखर आहे, त्याचं नाव आहे डोडाबेटा. त्या ठिकाणी निलगिरी पर्वत आहे. हिची उंची साधारणतः सव्वीसशे सदोतीस मीटर एवढ्या उंचीचं हे शिखर आहे आणि थंड हवेचं ठिकाण ते आहे. मित्रांनो, आणखी दक्षिणेकडे अन्नामलाई नावाचं पर्वतश्रेणी आहे, ठिकाण आहे. ते सर्वात उंच आहे या ठिक पर्वतश्रेणीतलं, ते आहे सव्वीसशे पंच्याण्णव मीटर उंचीचं. आणखी एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, अगदी गुजरातपासून ते केरळपर्यंत या संपूर्ण घाटाची मी सफर स्वतः केलेली आहे. महत्त्वाचे जे जे उंच ठिकाणं आहेत या घाटावरली ती अगदी मी निलगिरी पर्वतापर्यंत पाहिलेली आहे. संपूर्ण घाट हा मी बऱ्यापैकी मागच्या दोन चार वर्षापासून सातत्याने त्याचा प्रवास करत आहे आणि ते पाहतो. मित्रांनो, हा एक भाग झाला. त्याचबरोबर पश्चिम घाटाची जी निर्मिती आहे ही भेगीय ज्वालामुखीपासून झालेली आहे. साधारणतः पंधरा हजार कोटी वर्षापूर्वी या पश्चिम घाटाची निर्मिती झाली असं एक ढोबळमानाने आपल्याला सांगता येईल. आणि संपूर्ण घाट हा बेसाल्ट खडकाचा आहे, अग्निजन्य खडकाचा आहे, कठीण खडकापासून बनलेला आहे. हा एक महत्त्वाचा भाग झाला. त्यानंतर पश्चिम घाटावरलं जे पर्जन्यमान आहे हे सरासरी तीन हजार मिलीमीटर पर्जन्यमान पश्चिम घाटावर होत असतं. परंतु पश्चिम घाटावरली काही ठिकाणं अशी आहेत, उदाहरणार्थ महाबळेश्वर असेल, तुमचा ताम्हिणी घाट असेल, कोल्हापूर जिल्ह्यामधला गगनबावडा तालुका असेल, या ठिकाणचं पर्जन्यमान पाच हजार मिलीमीटरपर्यंत जातं. जबरदस्त असा पाऊस हा या पश्चिम घाटावर पडत असतो. त्यामुळे पश्चिम घाटावरल्या ज्या नद्या आहेत पश्चिमेकडे वाहणाऱ्या, या वेगानं वाहतात आणि त्या नद्यांनी आपल्या मुखाजवळ खाड्या निर्माण केलेल्या आहेत. हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर पश्चिम घाटावरून काही पूर्वेकडे जाणाऱ्या काही नद्या आहेत. हा मित्रांनो, पश्चिम घाट हा आपल्या भारताचा जलविभाजक आहे. म्हणजे पश्चिम घाटावर पडणारं जे पाणी आहे काही पश्चिमेकडे जाते तर काही पूर्वेकडे जाते. पूर्वेकडे जाणाऱ्या तीन प्रमुख नद्या आहेत. त्यामध्ये नंबर एकची नदी आहे गोदावरी, जी महाराष्ट्रातली नवे नवे देशातली दोन नंबरची मोठी नदी म्हणून गोदावरी नदीचा उल्लेख आहे. आणि मित्रांनो, या नदीच्या काठावर माझं गाव आहे, याचा एक अभिमान मला निश्चित आहे. त्यानंतर दुसरी जी नदी आहे कृष्णा नदी, ही एक मोठी नदी आहे आणि या कृष्णा नदीच्या भीमा असेल, तुंगभद्रा असेल, मलप्रभा असतील, घटप्रभा असतील, या नद्या या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. ही एक एक मोठी नदी आहे. आणि तिसरी जी आहे जी अगदी तामिळनाडू राज्यातून वाहते, तिचं नाव आहे कावेरी. कावेरीसुद्धा या घाटावरून उगम पावते आणि पूर्वेकडे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. अशा पद्धतीनं या पश्चिम घाटामुळे हा जो दख्खनचं जे पठार आहे हे मोठ्या प्रमाणावर सुपीक करण्यामध्ये या घाटाचा सुद्धा तेवढाच वाटा आहे. हा एक भाग झाला. त्यानंतर मित्रांनो.